येस विजय सर, आज रविवारचं दुसरं सेशन कंटिन्यू करत आहेत.
Thank you sir.
विजय सरांना विनंती करून त्यांनी कंटिन्यू करावं.
Okay okay. बघा, आपण मगाशी अर्धस्वर शिकू लागलो. अर्धस्वर किती? चार आहेत. आता एक कोणी कोणी कमेंट करून सांगा की मी हे जे अर्धस्वर दिलेले आहे तिथं यांचा स्वरांप्रमाणे कसा क्रम लावायचा, कमेंट करा. हा, यरल व यवरल. ओके, शिंदे मॅडमने सांगितले. ओके, यवरल यवरल. ओके राऊत सर, यरल व हा जनरल क्रम, पण स्वरांसारखा यवरल यरल व यवरल. ठीक आहे, पाठ झालंय तुम्हाला. त्याला आणखी नाव दिले अंतस्थ वर्ण. कोणी नाव दिले अंतस्थ वर्ण? मगाशी सांगितलं होतं, सांगा. अंतस्थ वर्ण कोणी नाव दिले यांना? अर्धस्वरांना, अर्धस्वरांना अंतस्थ वर्ण नाव कोणी दिलं? आता चार पाच मिनिटाखाली मी सांगितलं होतं अर्धस्वरांना अंतस्थ वर्ण नाव. Moro Keshav Damle, Moro Keshav Damle, very good. चलो पुढे जाऊया. अर्धस्वर तुम्हाला समजले हे गृहीत धरतो मी आणि थोडस पुढे जातो. त्याच्यानंतर आपल्याला पुन्हा काही प्रश्न घ्यायचेत, पुन्हा काही प्रश्न घ्यायचेत, पूर्ण वर्णमालेवर प्रश्न घ्यायचेत. आणि मगाशी कोणीतरी कमेंट केली होती की महाप्राण सगळे घ्या, ते पण घ्यायचेत, महाप्राण पण घ्यायचेत आणि अल्पप्राण पण घ्यायचेत. काही काळजी करू नका, सर्व घेणार आहे. चलो, त्याच्यानंतर आहे, आता हे आहेत अर्धस्वर. हे पंचवीस आहेत स्पर्श व्यंजने, हे आहेत चौतीस, हे आहेत चार, चौतीस आणि चार, चौतीस आणि चार, पुन्हा बेरीज करा. चला पुढे जाऊया. श श स हे आहेत उष्मे, हे आहेत तीन, प्लस ऍड करूया तीन. हा, श श स उष्मे, यांना घर्षक म्हणतो आपण, यांना आपण घर्षक म्हणतो, यांनाच आपण सित्कार म्हणतो, सित्कार है ना, सित्कार. कालेलकरांनी यांना सित्कार हे नाव दिलेले, कालेलकरांनी यांना सित्कार, कालेलकरांनी याला सित्कार हे नाव दिलेले. ज्या वर्णांचा उच्चार करताना मोठ्या प्रमाणामध्ये उष्णता निर्माण होते है ना, म्हणून त्याला उष्मे म्हटलेले, म्हणून त्याला काय म्हटलेले? उष्मे, उष्मे म्हटलेले. हे तिघ मगाशी आपण लिहिले होते कुठं? ह्यांच्यासोबत.
हे किती? दहा है ना. स्पर्श व्यंजनापैकी पहिल्या दोन पंक्ती आहे का नाही, पाहुण्याच्या दोन पंक्ती मागाच्या पहिल्या दोन पंक्ती कोण आहेत? कठोर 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 व्यंजन. आता कठोर वर्ण म्हणले की आपल्याला तेरा उत्तर सांगायचं. हे दहा आणि हे तीन. उष्म्यांचं जे बाबतीमध्ये जर आपण बघितलं तर हे कठोर व्यंजन, कठोर वर्ण आहे. मग कठोर वर्णांची संख्या किती? कठोर वर्णांची संख्या किती एकूण? तेरा सांगावं लागेल. कठोर वर्ण तेरा, कठोर व्यंजन म्हणले की हे दहा. क ख च छ ट ठ त थ आणि प फ, हे दहा कठोर, हे हे तीन कठोर है ना. ओके, एकूण कठोर वर्ण किती? तेरा आहे. आता थोडस पुढे जाऊया. श श स उष्मे, याला घर्षक म्हटलेले, याला शीतकार म्हटलेले. आता थोडस पुढे जाऊया. <clears throat> मगाशी आपण घेतला ह. ह ह काय आहे? महाप्राण आहे. ह काय आहे? महाप्राण आहे, ठीक नाही. ज्या वर्णाचा उच्चार करताना ज्या वर्णाचा उच्चार करताना मोठ्या प्रमाणामध्ये फुफ्फुसातली हवा बाहेर फेकली जाते. हा रिपीट मुद्दा म्हणून करतो तुम्हाला पाठवावं म्हणून. माझं लेक्चर करताना तुम्ही जर व्यवस्थित लक्ष देऊन ऐकलं तर मी एक वाक्य दोनदा दोनदा तीनदा तीनदा वापरतो. त्याचं कारण हे काय आहे? कारण आपण ज्यावेळेस एखादी कन्सेप्ट पाहतोय त्यावेळेस ऐंशी टक्के आपल्या जागेवर समजते है ना. त्याच्यामुळं मी <clears throat> repeat repeat घेतोय. बघा, ह महाप्राण आहे, ह महाप्राण आहे. याचा उच्चार करताना फुफ्फुसातली हवा जोरात बाहेर फेकली जाते म्हणून याला महाप्राण म्हटले. आता असे कोणते कोणते वर्ण आहेत जे महाप्राण आहेत है ना? इंग्रजी अक्षर एच ज्याच्यामध्ये येते ते सगळे महाप्राण आहेत. अपवाद आहे कोण? स. अपवाद कोण आहे? स. अपवाद आहे स. बघा, अपवाद आहे स, हे आपल्या लक्षात ठेवावं लागेल. चलो, ख के एच नाही, ख याच्यामध्ये एच येते, छ मध्ये एच येते, झ मध्ये एच येते, ट ठ मध्ये एच येते, ढ मध्ये एच येते, थ मध्ये एच येते, ध मध्ये येते, फ मध्ये येते, भ मध्ये येते. हे असे किती झाले? दहा. किती झालेत? दहा. श आणि श दहा आणि दोन बारा, स तेरा आणि ह चौदा. बघा, जे जे महाप्राण आहेत त्यांना मी असं कट करतो. बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा, स अपवाद एच ला तेरा आणि ह चौदा. असे एकूण महाप्राण वर्ण म्हणलं की किती? चौदा सांगायचे. आता एकूण चौतीस व्यंजन आहेत.
ओके, पुन्हा पुन्हा सांगतो बघा. एकूण व्यंजन किती? चौतीस. एकूण वर्ण जर विचारले, एकूण महाप्राण वर्ण किती, तर आपल्याला चौदा सांगावं लागेल. नुसता महाप्राण वर्ण कोणता असं उत्तर, असं प्रश्न विचारला तर आपल्याला हे सांगावं लागेल. बघा, एकूण चौतीस पैकी जर एकूण चौतीस पैकी जर चौदा महाप्राण असतील आणि चौदा महाप्राण असतील तर बाकीचे सगळे काय असणार आहेत? अल्पप्राण असणार आहेत. बाकी सगळे काय असणार आहेत? अल्पप्राण असणार आहेत. म्हणजे वीस आहेत है ना. चौतीस मध्ये चौदा गेले, राहिले वीस. एकूण अल्पप्राण वीस आहेत. आता अल्पप्राण जे आहे त्याला गोल करतो आपण. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस आणि ळ वीस है ना. शेवटी ळ द्रविडियन वर्ण घ्यायचा ना आपल्याला. ळ हा द्रविडियन वर्ण आहे, स्वतंत्र वर्ण आहे, द्रविडियन भाषेतून आलेला आहे. आहे द्रविडियन भाषा किती? तर द्रविडियन भाषा किती? उत्तर सांगा, शिकवले त्या दिवशी. द्रविडियन भाषा किती? द्रविडियन भाषेतून आलाय मराठीमध्ये ळ. हा अल्पप्राण आहे. चौदा महाप्राणला मी कट केले, अल्पप्राणला गोल केले. ओके, छाया मॅडम सांगितले. द्रविडियन भाषा किती? चार आहेत. द्रविडियन भाषा किती? चार आहेत. बघा, द्रविडियन भाषा जर आपण बघितल्या, इकडं दक्षिण भारतातल्या जर आपण लँग्वेज बघितल्या, कर्नाटकची, इकडं केरळची, तेलंगणा, आंध्र प्रदेश आणि तामिळनाडू है ना, तमिळ, तेलुगू, कन्नड, मल्याळम, या चार भाषा कसल्या येतात? द्रविडियन भाषा आहे. द्रविडियन भाषा, या चार भाषा कसल्या आहेत? द्रविडियन भाषा आहेत. द्रविडियन लोक हुशार होते है ना. आर्य फार खतरनाक होते. आर्य देवनागरी लिपी कोणी तयार केली? आर्यांनी है ना. कर्मकांडाची वगैरे सुरुवात आर्यांच्या काळामध्ये झालेली भारतात. होम हवनची प्रक्रिया जर आपण बघितलं ना भारतामध्ये जरी आपण बघितली तर ती आर्यांच्या कालखंडापासून सुरू आपल्याला पाहायला मिळते. आर्य बऱ्याचदा सांगितलं जाते की नगरात राहायचे, स्वतःला देव समजायचे, मग त्यांनी तयार केली लिपी देवनागरी लिपी असं वगैरे वगैरे आपण पहिल्या सेशनमध्ये घेतलं होतं. तर हा जो ळ आहे तो अल्पप्राण आहे. ळ जो आहे तो अल्पप्राण आहे. मगाशी कोणीतरी कमेंट केली होती, त्यांनीच कमेंट करून सांगा महाप्राण समजले का? एकूण महाप्राण किती इथं? एकूण महाप्राण आहे चौदा आणि अल्पप्राण किती इथं? वीस है ना. महाप्राण किती? चौदा आणि अल्पप्राण किती? वीस. महाप्राण समजले का? आता ह्याच्यामध्ये वर्णमालेमध्ये राहिले काय?
वर्णमालेमध्ये राहिले का? आता आपण जवळपास श श स पर्यंत आलो. उष्मे उष्मे शिकले आपण आणि अर्धस्वर मग घेतले होते, आता आपण उष्मे शिकले है ना. श श स, त्याच्यानंतर ह सांगितलं आम्ही, हा महाप्राण वर्ण आहे. आणि त्याच्यानंतर आता जो घ्यायचा तो द्रविडियन वर्ण. अळ हा असा वर्ण आहे, अळ हा असा वर्ण आहे ज्याच्यापासून मराठीमध्ये एकही शब्द सुरू झालेला नाही. म्हणजे अळ या व्यंजनापासून अळ या व्यंजनापासून सुरू झालेला मराठीतला एकही शब्द आपल्याला पाहायला मिळत नाही, एकही शब्द. ठीक आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपण जर बघितलं ना तर त्रचं सुद्धा प्रमाण कमी होईल, त्रचं सुद्धा प्रमाण कमी होईल मित्रांनो, ऐक नाही, त्रचा सुद्धा वापर इथून पुढच्या काळामध्ये कमी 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 होत चाललेला आहे. एक प्रश्न तुम्हाला मी सांगतो, द्रव्य व्यंजन किती, असा प्रश्न एकदा एका परीक्षेमध्ये विचारला होता. द्रव्य व्यंजने किती कोण सांगू शकते? अ अल्पप्राण आहे का? हो, अ अल्पप्राण आहे, काहीच डाऊट नाही. द्रव्य द्रव्य व्यंजने कितीत? द्रव्य वरचे एकोणीस कोणते? एक दोन तीन. एच ज्याच्यामध्ये नाही ते सगळे अल्पप्राण आहेत. हे श हे श श स सोडून लिह लिहू का मी सगळे? ओके, थांबा, बऱ्याच जणांना अडचण येईल. एक मिनिट, महा काही जणांनी कमेंट केली की एकोणीस कोणते अल्पप्राण. अगोदर मी महाप्राण लिहितो इथं बघा, महाप्राण महाप्राण किती इथं? चौदा आहे. ज्याच्यामध्ये एच येते ते महाप्राण. हा, ख मध्ये येते, ख घ मध्ये येते, त्याच्यानंतर छ झ ठ ठ ठ आणि ढ घेतलं, थ, त्याच्यानंतर ध फ भ, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, दहा झाले. त्याच्यानंतर उष्मे जे आहेत ते सुद्धा महाप्राण. श श स, एच ला अपवाद स सांगितला. आता हे बघा किती झाले, तेरा, आणि शेवटचा जो आहे महाप्राण तो ह, असे एकूण किती झाले, चौदा. ठीक आहे. आता अल्पप्राण सांगतो. हे सोडून सगळे अल्पप्राण आहेत ना, हे सोडून सगळे अल्पप्राण आहेत. हा पॉईंट समजून घ्या. हे हे व्यंजन सोडून बाकीचे सगळे अल्पप्राण व्यंजन आहेत. स ना, च ला गोल केलं ना, अल्पप्राण आहे च. एच येते का ह्याच्यामध्ये? हा, तो अपवाद आहे, अल्पप्राण मधला एच अपवाद आहे, बरोबर आहे. व्हेरी गुड, कोणतरी कमेंट केली बघा, हा अल्पप्राण मधला एच अपवाद आहे. आता हे चौदा सोडून बाकी सगळे अल्पप्राण आहेत. ठीक आहे, ज्याला ज्याला गोल केले, कुठं कुठं गोल केले आपण बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस आणि एळ वीस, असे अल्पप्राण किती? अल्पप्राण किती? वीस. ठीक आहे, ओके. आता मी प्रश्न विचारला होता तुम्हाला, द्रव्य व्यंजन किती मराठी वर्णमालेमध्ये? द्रव्य व्यंजने किती? द्रव्य व्यंजने किती?
हे समजलं असेल. याच्यावरती परत प्रश्न घेणार आहेत आपण, काही दहा बारा प्रश्न घेणार आहेत आज. म्हणजे वर्णमाला टॉपिक आपला क्लिअर होतं इथं. त्याच्यानंतर आपल्याला जोडाक्षर चालू करायचं. आणि बऱ्याच विद्यार्थ्यांना अजूनही शब्दाची फोड जमत नाही. व्यंजनांमध्ये स्वर मिसळतेत, व्यंजनामध्ये स्वर मिसळतेत, है ना. अक्षर कसं तयार होतंय, शब्द कसा तयार होतो आणि त्याची फोडणी कशी करायची, अगदी अगदी बेसिक मध्ये सांगतो मी तुम्हाला. कुठल्याही विद्यार्थ्याला आपण सांगितलेला शब्द फोडता आला पाहिजे. इथपर्यंत आपण एखाद्या शब्दाची फोड करूया. म्हणजे एक शब्द दिलाय समजा, शब्दानुशासन शब्द दिलाय आणि शब्दानुशासन <coughs> शब्दानुशासन या शब्दामध्ये किती स्वर आहेत, किती व्यंजन आहेत, किती स्वर आहेत, किती जोडाक्षर आहेत, हे कुठल्याही विद्यार्थ्याला समजेल अशा पद्धतीने आपण घेऊया. ठीक आहे. आता इथपर्यंत मला मी जो प्रश्न विचारला त्याचं उत्तर कोणीच कमेंट केलं नाही. द्रव्य व्यंजने किती? द्रव्य व्यंजने, द्रव्य व्यंजने किती? द्रव्य व्यंजने किती? र आणि ल. बर, कमेंट करा. आलेला आहे हा प्रश्न बघा. र ळ ल हे तीन आहेत, यांना आपण द्रव्य व्यंजने म्हणतो. नोट डाऊन करा ज्यांना माहित नाही त्यांनी. र ळ ल हे द्रव्य व्यंजन आहेत. द्रव्य व्यंजन तीन आहेत. द्रव्य व्यंजने तीन आहेत. द्रव्य व्यंजन तीन आहेत. ओके ओके. र ळ ल द्रव्य व्यंजन तीन आहेत. आता आपण काय करूया, थोडस शब्द कसा तयार होतो आणि शब्दाची फोड कशी करायची, शब्दाची फोड कशी करायची ती बघूया. बघा मित्रांनो, समजा एक कुठलं तरी व्यंजन घेऊया आपण. समजा क घेतलं. आता हे अक्षर आहे का व्यंजन आहे? स्वर आहे, व्यंजन आहे, अक्षर आहे, काय आहे? कोणतरी म्हणाल सर वर्ण आहे. वर्ण आहे, सगळे स्वर वर्ण आहेत, स्वरादी वर्ण आहेत. हा व्यंजन आहे, ओके, व्यंजन आहे, ओके ओके, ठीक आहे. बघा आता सगळे स्वर लिहितो मी इथं, स्वर लिहितो काही. अ आ रस्वई दीर्घई रसो दीर्घ उ रु ए या ऐ ओ आ औ. किती झाले? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा. इथे लिहितो क.
एक प्रश्न विचारतो मी, एक प्रश्न विचारतो. कधी कधी काय होते स्वरांच्या बाबतीमध्ये, या या स्वराचा क्रमांक किती म्हणतात, कांट अंडरस्टँड. सांगायला काय ते समजून घ्या मित्रांनो. बघा मी तुम्हाला काय सांगणार आहे की एखादा शब्द फोडायचा कसा. बऱ्याच जणांना शब्दाची फोड येत नाही, एकदम बेसिक सांगायलो, मला माहिती काय जाणार नाही, खूप सोपं जात आहे. समजा मी शब्द दिला शब्दानुशासन, शब्दानुशासन हा दहाव्या क्रमांकाचा आहे है ना, याचा क्रमांक किती आहे? दहावा. चौदा कुठे आहे हो? चौदाव्या क्रमांकावर कोण आहे? अम आणि हा वीस स्वराधीत ना, शिकवलेत ना आपण स्वराधिकार, स्वराधी. कोणीतरी कमेंट केली बघा, अम आणि हा काय स्वराधीत, स्वर आहेत आधी ज्याचे असे ते स्वराधीत है ना. मोरो केशव दामले यांनी त्यांना वर्णमालेमध्ये स्थान दिलेले है ना. अम म्हणजे शीर्षक बिंदू, हा म्हणजे विसर्ग है ना. अनुस्वाराचा उच्चार नाकातून होतो तर याचा विसर्गाचा उच्चार कंठावर असतो. विसर्गाचा उच्चार करताना है ना ह या वर्णाला झटका दिला जातो. काल शिकवले स्वराधी मॅडम है ना. सर कोणी कमेंट केली मला लक्षात नाही आता, परंतु स्वराधी हे काय कोणतरी कमेंट केली, काल शिकवली आपण. कालचा सेशन बघा, युट्यूबला व्हिडिओ बघा कालचा, म्हणजे शेवटचं लेक्चर. ओके, शब्दानुशासन शब्द दिलाय, शब्द दिलाय समजा शब्दानुशासन, कोणतरी कांट अंडरस्टँड नावाची कमेंट केली ती म्हणजे काय समजलं नाही ते सांगा मला, म्हणजे आपण डबल रिपीट करूया. हा, शब्दानुशासन या शब्दामध्ये किती वर्ण आहेत असा शब्द आला, असा प्रश्न आला तर आपल्याला फोड करावी लागते याची, आहे का नाही. मग आता श व्यंजन आहे, श मध्ये अ आहे, आता इथं जोडाक्षर आहे, दोन व्यंजन अधिक स्वर. आणि मी हे काय सांगणार आहे, स्वर का लिहित आणि इथं व्यंजन क का लिहिले हे समजून घ्या. खूप बेसिक कन्सेप्ट आहे ही. ज्याला ज्याला शब्दाची फोड जमत नाही त्याला समजूनच दाखवणार आपण आज, समजलंच पाहिजे आज तुम्हाला शब्दाची फोड कशी करायची. बघा, श अधिक श कटलं दा, इथं कान आहे है ना, ब अधिक द, ब अधिक द अधिक कान आहे म्हणून आ, कान आहे म्हणून आ लिहिलं इथं, ठीक आहे. त्याच्यानंतर दा कटलं, आता न आहे, न अधिक पहिला उकार आहे म्हणून रस्व उ अधिक करा, नाही. त्याच्यानंतर नु कटलं, शा, श मध्ये कान आलाय म्हणून त्याला आ करा, शा कटलं अधिक स, स ला काना उकार वेलांटी नाही म्हणून त्याच्यामध्ये अ आलं, स अधिक स अधिक, आता राहिलंय न, न अधिक अ. हे शब्द अधिक शब्द अधिक अनुशासन संधीमध्ये मी तुम्हाला शब्दाची फोड कशी करायची ते सांगायलोय. एका शब्दामध्ये किती वर्ण आहेत, किती स्वर आहेत, किती स्वर अधिक, किती जोडाक्षर ते सांगायलो मी तुम्हाला, ठीक आहे. जोडाक्षराकडे चालू आपण आता हळूहळू, ऐक नाही. फक्त शब्दाची फोड झाली ना की मी आज शिकवलेल्या सगळ्या गोष्टीवर प्रश्न घेणार आहे सगळे. बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा या शब्दानुशासन शब्दामध्ये एकूण वर्ण किती, तर त्याचं उत्तर आहे तेरा.
कळलं का? शब्दानुशासन या शब्दामध्ये एकूण वर्ण किती, तर त्याचं उत्तर किती आहे? तेरा आहे. आता ज्याचा पाय मोडलाय ते व्यंजन आहेत या शब्दामध्ये. आणि ह्याचं बेसिक मी पुन्हा सांगणार आहे. म्हणजे मी काय केले, अगोदर उदाहरण घेतले आणि पुन्हा पुन्हा बेसिककडे जाणार आहे. एखादा शब्द तयार कसा होतो आणि फोडायचा कसा, अलग लक्षात बघा. अक्षर मोठे काढा, बरं काढतो. ठीक आहे सपना मॅडम, अक्षर मोठं काढतो. बघा, याचा पाय मोडला हे व्यंजन आहे. दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. म्हणजे या शब्दानुशासन शब्दामध्ये एकूण व्यंजन किती? सात आहेत. व्यंजन किती? सात आहेत. आता ज्याचा पाय मोडलेला नाही ते स्वर झाले. बघा, एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा, म्हणजे एकूण सहा स्वर झाले. स्वर किती झाले? सहा. ओके, बघा आता शब्दानुशासन शब्दामध्ये एकूण व्यंजन सात आहेत आणि स्वर सहा आहेत. जोडाक्षर किती? जोडाक्षराची कन्सेप्ट मला सांगितली मी. कमीत कमी दोन व्यंजने, कमीत कमी दोन व्यंजने आणि त्याच्यात एक स्वर मिसळला. दोन व्यंजनापेक्षा जास्त व्यंजन असू शकते, तीन व्यंजन असू शकते, काही अडचण नाही, पण त्याच्यात स्वर मिसळला पाहिजे. जोडाक्षर तयार करायचंय तर दोन पेक्षा जास्त व्यंजन असले पाहिजेत आणि त्याच्यामध्ये स्वर मिसळला पाहिजे, तेव्हा जोडाक्षर बनतंय. जोडाक्षराच्या बाबतीमध्ये बघा, जोडाक्षराच्या बाबतीमध्ये व्यंजन अधिक व्यंजन अधिक स्वर बरोबर काय बनतंय? जोडाक्षर. कळालं का? व्यंजन अधिक व्यंजन अधिक स्वर. आता इथं बघा, ओके, हे व्यंजन आहे, हे व्यंजन आहे, हे स्वर आला, म्हणजे इथं जोडाक्षर बनलं एक. म्हणजे शब्दानुशासन या शब्दामध्ये जोडाक्षर किती? शब्दानुशासन या शब्दामध्ये जोडाक्षर किती? दोन व्यंजन दिसत का? अक्षर मोठं काढतो, थांबा. शब्दानुशासन, शब्दानुशासन शब्द आहे. आता ह्याची फोड करू आपण. बघा, श अधिक अ अधिक ब अधिक द अधिक आ अधिक न अधिक उ अधिक, है ना, शब्दानु उ इथपर्यंत आले. उकार म्हणजे उ, शा, श अधिक आ अधिक स अधिक न, अरे इथं राहील स अधिक अ अधिक न अधिक अ. किती जणांचे पाय मोडलेत बघा, ते व्यंजन आहेत, बाकी सगळे स्वर आहेत. जे व्यंजन आहेत त्यांना मी कट करतो. एक पाय मोडलाय, दोन पाय मोडलाय, तीन पाय मोडलाय, चार पाय मोडलाय, पाच, सहा, सात. व्यंजन कितीत? सात.
व्यंजन किती? व्यंजन किती? सात. आणि स्वर किती? स्वर किती सांगा? ज्याचा पाय मोडला नाही ते स्वर आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. एकूण स्वर किती? ओके, एकूण स्वर किती? सहा. आता दोन व्यंजन अधिक एक स्वर, दोन व्यंजन अधिक एक स्वर कुठं दिसतंय तुम्हाला? दोन व्यंजन अधिक एक स्वर किती ठिकाणी बघा ह्याच्यामध्ये फोड केली त्याच्यामध्ये व्यंजन अधिक व्यंजन अधिक स्वर असं स्ट्रक्चर किती ठिकाणी बघा या शब्द जिथं जिथं फोड केली मी तिथं. ओके, एक कविता मॅडम सांगितलं. ओके, अजून थोरात मॅडम एक, म्हणजे जोडा पूनम मॅडम एक. हा, कमेंट करा. व्यंजन अधिक व्यंजन अधिक स्वर कुठं कुठं दिसतंय तुम्हाला बघा. स्वरा मॅडम एक, दीपा मॅडम एक. हा, म्हणजे सगळ्यांचं व्यवस्थित लक्ष आहे. असोलकर एक, मॅडम आहेत का सर माहित नाही. हा, विवो वाय एक, म्हणजे जयश्री मॅडम एक, छाया मॅडम एक. याचा अर्थ असा आहे की तुम्हाला जोडाक्षर कळालंय. जोडाक्षर म्हणजे काय? मनीषा मॅडम एक. बर, बघा जोडाक्षर म्हणजे काय कळालंय तुम्हाला? ज्याला जोडाक्षर कळालंय त्याला कळालं पाहिजे की व्यंजन अधिक व्यंजन अधिक स्वर एकाच ठिकाणी कुठं कुठे हो का. त्याला इथं बॉक्समध्ये घेतो, ब अधिक र अधिक आ, म्हणजे जोडाक्षर किती तिथं इथं लिहितो खाली, जोडाक्षर बरोबर एक, जोडाक्षर बरोबर एक. म्हणजे शब्दानुशासन शब्दामध्ये व्यंजन सात आहेत, स्वर सहा आहेत, जोडाक्षर एक आहे. आता बघा, ज्याला कुणाला याची फोड करता येत नाही, ज्याला कुणाला शब्दाची फोड करता येत नाही त्याला स्वर पाठ पाहिजेत, त्याला स्वरादी पाठ पाहिजेत, त्याला व्यंजन पाठ पाहिजेत आणि त्याला सगळी वर्णमाला पाठ पाहिजे. गणित करायला बसलाय समजा एखादा, गणित करायला बसला एखादा विद्यार्थी आणि त्याला पाढे पाठ नाहीत, गुणाकार करायचा, तर त्याला समजणार आहे का हो? त्याला समजणार आहे का? त्याला समजणार नाही. तसंच एखाद्याला जोडाक्षराची फोड करायची, शब्दाची फोड करायची, संधी शिकायची, हा त्याला वर्णमाला पाठ पाहिजे. ठीक आहे. बघा आता समजा क एक अक्षर आहे, क एक व्यंजन आहे, शब्दाची फोड करायची म्हणजे व्यंजन वेगळे करायचे, स्वर वेगळे करायचे. डायरेक्ट सांगतो, शब्दाची फोड करायची म्हणजे काय? व्यंजन वेगळे करायचे, स्वर वेगळे करायचे, स्वरादी बाजूला काढायचे आणि व्यंजन किती सांगायचे, स्वर किती सांगायचे, स्वरादी किती सांगायचे, जोडाक्षर किती सांगायचे, याला म्हणायचं फोड करणं शब्दाची. आता प्रातिनिधिक स्वरूपामध्ये मी क एक व्यंजन घेतलंय आणि ह्याच्यामध्ये सगळे स्वर मिसळूया. आता काही मिसळणार नाहीत, समजा रू रू मिसळेल का, रू मिसळेल का, हे दोन सोडून बाकी सगळे आपण ऍड करूया. बघा क मध्ये अ मिसळला क होईल, क मध्ये आ मिसळला का होईल, आहे का नाही?
शताब्दी, श अधिक अ अधिक त, शताब्दी. बरं बघूया शताब्दीचं बघूया आपण. हा अगोदर हे करूया. हा क मध्ये अ मिसळला क, क मध्ये आ मिसळला का, क मध्ये रस्वई मिसळली क ला पहिले वेलांटी द्या, क मध्ये दीर्घई मिसळली क ला दुसरी वेलांटी द्या, है ना. क मध्ये रस्व मिसळला कु करा, क मध्ये दीर्घ मिसळला कु करा, क मध्ये ए मिसळला के करा, कवर एक मात्रा, कवर एक मात्रा, है ना. क मध्ये आ मिसळला क्या करा, क मध्ये ए मिसळला कवर दोन मात्रे, क मध्ये ओ मिसळला काना आणि एक मात्रा, हा क मध्ये आ मिसळला काना आणि वरी अर्धा चंद्र, क मध्ये अ मिसळला काना आणि वरी दोन मात्रा. क च्या ऐवजी कुठलाही व्यंजन घ्या, अशी फोड करता येते आपल्याला. ठीक आहे, अशा प्रकारे शब्दाची फोड करायची. शताब्दी शब्दामध्ये किती वर्ण आहेत ते बघूया. हा बघा, श अधिक अ अधिक त अधिक आ अधिक ब आणि द जोडले, ब अधिक द अधिक दुसरी वेलांटी म्हणून आपल्याला दीर्घ घ्यावी लागते. तर ही बाराखडी आहे, स्क्रीन स्पष्ट दिसत नाही, स्क्रीन स्पष्ट दिसत नाहीये का? माझ्या माहितीस तो स्क्रीन स्पष्ट दिसायली. हा एक जणाचा कोणाच तरी अडचण असणार आहे. चलो बघा, शताब्दी शब्दामध्ये एक दोन तीन चार पाच सहा सात असे एकूण सात वर्ण आहेत, सात वर्ण आहेत या शताब्दी शब्दामध्ये. एक शब्द देतो फोड करा, एक शब्द देतो फोड करा. शब्द घ्या, शब्द घ्या. राष्ट्रपती, राष्ट्रपती करा बरं फोड, बघूया किती जणांना येते, करा फोड. शेप सर आहेत का? शेप सर
आहे आहे आहे.
सर जरा टेक्निकल प्रॉब्लेम आहे, माझी चार्जिंग संपली बघा, थोडं लवकर सोडलं तर जमेल का?
काय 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 हरकत नाही. काय लगेच मॅडम हे करून तर लगेच चालू करून मॅडम आले असतील बघू तर.
थोडं सॉरी बरं का सगळ्यांना, म्हणजे मी नऊ वाजून पंचेचाळीस मिनिटं घेणार होतो, पण ते ब्राईटनेस वाढवलं मी स्क्रीन दिसत नसल्यामुळं, ब्राईटनेस त्याच्यामुळे चार्जिंग संपली.
काय काय हरकत नाही हा. येस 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 काय काय थांबवू का सेशन मी तुमचं?
हा
तुमचं सेशन लगेच स्टॉप करायचं का?
हो चालतंय सर, मॅडम असतील तर मॅडमला करा म्हणा चालू.
नसतील तरी मी आहे की.
ओके.